आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. मुंबईत महायुतीचा वचननामा प्रसिद्ध करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरे बंधूंवर जोरदार हल्लाबोल केला. मराठीबाबत मोठमोठी भाषणं करणाऱ्यांच्या वचननाम्यात मराठीचा साधा उल्लेखही नाही, त्यामुळे त्यांचं मराठीवरचं प्रेम हे पुतना मावशीचं प्रेम असल्याची घणाघाती टीका शिंदे यांनी केली.
मुंबईत आलेल्या मराठी माणसांच्या हिताचं, मराठी भाषेचं आणि संपन्न संपन्न मराठी संस्कृतीचं रक्षण करणं, वाढवणं, जोपासणं हे आमची जबाबदारी आहे महायुतीची आणि आमचं वचन देखील आहे. त्याचबरोबर जे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई बाहेर गेलेला मूळ मुंबईकर आम्हाला पुन्हा सन्मानाने मुंबईत आणायचा आहे. हा मुंबईकर इकडे वसई विरार नालासोपाऱ्यापर्यंत गेला, इकडे बदलापूर अंबरनाथ वांगणीपर्यंत गेला, याला जबाबदार कोण हा देखील सवाल आहेच. झोपडपट्टी मुक्त मुंबई हे शिवसेना प्रमुखांचं स्वप्न होतं, चाळीस लाख लोकांना घरं देणं, परंतु मागच्या अनेक वर्षामध्ये त्यावर मला वाटतं काहीच झालं नाही. जे मुंबई महापालिकेत बसले होते त्यांची जबाबदारी होती, वारसा सांगणाऱ्यांची पण, ते जाऊ द्या. आम्ही महायुतीने आम्ही निर्णय घेतला की या संपूर्ण जे रखडलेले प्रकल्प आहेत त्यांना मार्गी लावायचं क्लस्टरच्या माध्यमातून.
मुंबई महापालिकेत सत्तेत असलेल्यांनीच मुंबईकरांना शहराबाहेर ढकलल्याचा आरोप त्यांनी केला. शिंदे म्हणाले की खिचडी घोटाळा, मिठी नदीतील भ्रष्टाचार, बॉडी बॅग प्रकरण, कफन घोटाळा अशा अनेक घोटाळ्यांमधून पैसे खाणाऱ्यांनी आता कामाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न सुरू केला आहे.
आम्ही इतरांचं श्रेय वगैरे काही चोरणारे लोक नाही, ते श्रेय चोरणारी टोळी सक्रिय झालेली आहे, त्याच्याबद्दल मी नंतर बोलेन. परंतु मुंबई म्हणजे प्रधानमंत्री महोदय, गृहमंत्री महोदय, मी, देवेंद्रजी यांच्यावर सातत्याने टीका करतात लोक की मुंबई मुंबईपासून तोडणार, मुंबई मुंबईपासून तोडली जाईल, मराठी माणूस मुंबईतून बाहेर गेला तो तुमच्यामुळेच गेला आहे. परंतु स्वतः प्रधानमंत्री महोदयांनी मुंबईला खूप महत्त्व दिलेलं आहे. मुंबईला फिनटेक सिटी करण्याचा प्रधानमंत्री महोदयांचा निर्धार आहे आणि म्हणून येत्या पाच वर्षात फिनटेक कॅपिटल मुंबईला केलं पाहिजे अशी भावना राज्य सरकारची आहे.
रस्त्याच्या डांबरात पैसे खाणारे आज विकास कामांचा श्रेयवाद करत असल्याची टीकाही त्यांनी केली. मिठी नदीतील गाळ काढण्याच्या नावाखाली काहींनी फक्त गाळ म्हणजे पैसा खाल्ला अशी खोचक टीकाही त्यांनी केली. त्यांच्या वचननाम्यात हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेखही नसल्याचं सांगत हिंदुत्व आणि बाळासाहेबांच्या जन्मशताब्दीचा त्यांना विसर पडल्याचा आरोप शिंदे यांनी केला. त्यामुळे त्यांचा वचननामा म्हणजे फक्त तोमणेनामा आणि घोटाळेनामा असून महायुतीचा वचननामा मात्र खऱ्या अर्थाने विकासनामा असल्याचा दावा त्यांनी केला.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे, ते देखील आम्ही महायुती म्हणून पाल महापालिकेच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम, आरोग्याचे उपक्रम, लोकांचे लोकाभिमुख उपक्रम घेऊन आम्ही ते राबवणार आहोत.
आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.